तर हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपलं जेवण झालंय आणि मित्रांनो, माझ्यासारख्या बऱ्याच ड्रायव्हर भावाला पण हे वाटत असेल की कधी कधी असं वाटत असेल की ह्या काय यार, हे रोज रोज हेच काम, हेच हे आणि काय हे सगळं सोडून द्यावं आणि दुसरं काहीतरी करावं. पण मित्रांनो, कसं असतं ना, आपण कुठलंही काम करतो ना, ते आपल्याला म्हणजे आपलं काम आपल्याला कधीच चांगलं वाटत नाही, दुसऱ्याचं काम नेहमी चांगलं वाटतं. त्यामुळे मित्रांनो, जर कुठला भाऊ जर आपला ओला उबेर चालवतोय गाडी आणि जर depressionमध्ये असेल तर depressionमध्ये जाऊ नका. तुम्ही तुम्ही आम्ही आपण बोलू, कमेंट करा, पण depressionमध्ये जाऊ नका. कारण की आता सध्या मी <laughs> याच्यामुळं टेन्शनमध्ये आहे, मी एकटा आहे आणि मी बऱ्याच दिवसानंतर एकटा राहतोय आणि मला थोडं ते आता थोडं थोडं मन लागायला लागलं आहे माझं. कारण की मला झालेत आता पंधरा दिवस घरून आलो त्याला मी सोळा तारखेला नाही घरून आलो होतो, बहुतेक मी बावीस तेवीस तारखेला आलो होतो घरून. तर मला बरेच दिवस झाले, आता दहा बारा दिवस झालेत, आता मन लागायला लागले. पण मित्रांनो, कधी कधी असं आपल्याला वाटतंय, जसं माझ्या माइंडला आलं होतं मगाशी की काय अरे रोज रोज हेच करायचं, ड्युटी करायची, परत इकडे यायचं, हे ते, असं वाटतं की सगळं सोडून मस्त आपलं गावाकडं जावं. पण मित्रांनो, थकवा येतो, मी मान्य करतो, पण जबाबदारी असतात काही काही आपल्या मागं, त्यामुळं आपल्याला हा, हा लढा लढावा लागतो आणि काम करावं लागते. जबाबदारीसाठी सगळं काही करावं लागते, सगळं काही. नाही तर मला एवढी हौस नाही आहे की फॅमिली सोडून की इकडं राहायचं पुण्याला आणि इथं आपण काम करतोय, एवढा त्रास सहन करतोय. तर मित्रांनो, कसं असते ना, जबाबदारी सगळं काही करायला भाग पाडते, जबाबदारी माणसाला सगळं काही करायला भाग पाडते. तर मी नेहमी एकच सांगतो, रेट ज्या प्रकारचे पण का असेल ना असू द्या, त्यामधून तुम्हाला कसे रेट काढता आले पाहिजे. जरी तुम्ही मीटरने नाही गेले पण ती ट्रिप पंचवीस रुपये किलोमीटर कशी बनवायची ते तुमच्यावर आहे. ओला चालवा, उबेर चालवा, पण कुठल्या पण ॲपला वेळ द्या, तेव्हा ते ट्रिप चांगले जात नाही. इकडे एक मारली, तिकडे एक मारली, दोन तिकडे मारल्या तर ते मग ॲप ओळखून घेतात आपल्याला, हा जम्बलिंग करतोय, ट्रिप देत नाही, माझ्या अनुभवावरून. त्यामुळं कुठल्या पण ॲपला काम करा, त्याला वेळ द्या, चांगल्या रेटची ट्रिपसाठी वेट करा. ज्या एरियामध्ये जायचं त्या एरियामध्येच जावा, त्या एरियाची ट्रिप ॲक्सेप्ट करा. आणि आपण जर एखाद्या ट्रॅफिकच्या एरियामध्ये गेलो तर आपला मूड ऑफ होतो माझ्या अनुभवावरून. तर जसं तुम्हाला जसं जमेल तसं काम करा, पण depressionमध्ये जाऊ नका. असं मला पण वाटतं कधी कधी नाही का की फालतूच गाडी घेतली राव, सगळं आपलं व्यवस्थित चालू होतं असं मला वाटतंय मनामध्ये. पण परत मी विचार करतो की मी काय विचार करून गाडी घेतली होती आणि आता मी काय विचार करतोय. मी विचार हे करून गाडी घेतली होती, मला आवड होती गाडी चालवायची आणि माझं स्वप्न होतं की मला फोर व्हीलर घ्यायची आहे, त्यामुळं मला फोर व्हीलर घ्यायची होती आणि मी घेतली. म्हटलं आपलं स्वप्न काय होतं. आणि परत माझं एक स्वप्न होतं की मला यूट्यूबवर, म्हटलं माझं यूट्यूब चॅनल थोडं बंद झालं आहे व्हिडिओ टाकणं, तर म्हटलं यूट्यूबला पण मी व्हिडिओ टाकणार ओला उबेरचे, ते एक माझं टार्गेट होतं, त्यामुळं मी घेतली. म्हटलं मग आपण ते विसरलो आहे, तर मी ते परत आठवण केले आणि मी हे चार दिवसापासून व्हिडिओ बनवणं पण बंद केलं होतं, पण परत मी आता व्हिडिओ बनवायला म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवू. म्हटलं आपण विचार केला होता की जेव्हा पण आपण गाडी घेईल तेव्हा आपण व्हिडिओ बनवायचं चालू करू, पण मी व्हिडिओ याच्यासाठी बंद करतो मित्रांनो, काही वाईट कमेंट आल्या ना की मी मनाला लावून घेतो आणि व्हिडिओ बंद करतो. नाही तर मागं मागं मी दोन तीन दिवस कंटिन्यू व्हिडिओ टाकले, म्हटलं आता आपण रोज व्हिडिओ टाकू, पण एक दोन कमेंट अशा आल्या ना वाईट की मग मला वाटतं नको बाबा, आपण कोणाला चांगलं नाही आणि वाईट बी सांगायचं नाही. मी एवढं जीव तोडून सांगतोय की सध्या मार्केटमध्ये नाही एवढा धंदा नाही, नवीन लोकांना खूप चान्स कमी आहे पैसे कमवण्यासाठी, तरी पण लोकांना वाटतं की मी चुकीचं सांगतोय. तुम्हाला मित्रांनो असं जे लोक नवीन कमेंट करतायत ना की तुम्ही प- कमवा दोन अडीच हजार रुपये रोजचे, नाही आम्हाला नका कमवू देऊ, तुम्ही असं ऐकले का मित्रांनो? जे पण व्हिडिओ बघते असं कोणी ऐकले का जे गाडी म्हणजे हा ड्रायव्हर ओला उबेरमध्ये गाडी चालवून यांना मोठा बंगला बांधला आहे किंवा मग खूप मोठा असा बिझनेस उभा केला आहे किंवा मग खूप मोठा असा माणूस झाला आहे, असं कुठली न्यूज ऐकली का तुम्ही? फक्त ह्या ओला उबेरवर मित्रांनो नॉर्मल घर चालू शकतं, बाकी काही नाही. आणि जर कोणी व्यवस्थित काम केलं नाही ना, म्हणजे सातत्य ठेवलं नाही ना कामामध्ये, रोज कामाला नाही गेले तर त्याचं ई एम आय पण निघत नाही आणि घरचं रूम भाडं पण निघत नाही. ही खरी रियालिटी आहे मित्रांनो. आणि लोकांना मी ते सांगतोय की बाबा नाही, नवीन लोकांना खूप म्हणजे त्रास होईल जर घेतला तर. आधी तर दोन चार महिने कळणारच नाही की गाडी कुठल्या लोकेशनला जायचं आहे, कुठं जायचं आहे, काही नाही, लोकेशनच कळणार नाही, धंदे होणार नाहीत. दोन चार महिने बरं वाटतंय आणि नंतर कळायला लागते आणि नंतर मग आपण ट्रिपा चालवतो नाही का. आधी आधी आपण कुठं पण जातो तर होतो पण बिझनेस, नंतर मग आपण ट्रिपा चालवतो की मला कोंढवा जायचं नाही, मला हांडेवाडी जायचं नाही, मला हिंजेवाडी जायचं नाही, मग नंतर आपण ट्रिपा चालवतो. मग ते आपला ॲक्सेप्टन्स रेट्स कमी कमी होत जातो आणि मग ट्रिपा आपल्या कमी कमी होत जाते आणि बिझनेस आपला कमी कमी होत जातो. तर त्यामुळं मग तो बिझनेस डाऊन होऊन जातो आणि नवीन नवीन आपल्याला लोकेशन माहीत नसल्यामुळे आपण कुठे पण जातो आणि त्यामुळं मग तो बिझनेस होतो. नवीन नवीन मी पण माझा अनुभव सांगतो, मी स्वतः किती वेळा कोंढवा गेलो मी, नंतर नंतर मला कळालं नाही नाही हे म्हणलं कोंढवा बरोबर नाही, मी जात नाही परत कोंढवा, मला ते आवडत नाही तिकडचे गल्ली रोड वगैरे, म मला कात्रज जायला आवडत नाही, ह्या लोकेशनला मी जात नाही. इकडं पण ट्रिपा पडतात. हा बिझनेस पूर्ण माइंडचा आहे की आपल्याला माइंड वापरूनच बिझनेस करायचा आहे, कुठं जायचं कुठल्या लोकेशनला जायचं नाही. तर असं आहे, मला सगळ्या ड्रायव्हर भावाला हेच सांगायचं, डिप्रेशनमध्ये जायचं नाही बिलकुल.
मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आता कालच इंडियाची मॅच झाली, पस्तीस रन पाहिजे होते इंग्लंडला आणि पस्तीस रनामध्ये चार विकेट घ्यायच्या होत्या, पण इंडियाने गिवअप केलं नाही. आणि एक बिलीव, सिराजने त्याच्या मोबाईलमध्ये ते एक थीम पण लावली होती की बिलीव म्हणून. तर बिलीव जर ठेवलं बघा, पस्तीस असं वाटत नव्हतं कोणालाच, मला पण नव्हतं वाटत की पस्तीस रन निघून जातील म्हणलं, कारण की त्यांचा तो विकेट किपर बॅट्समन जो आहे स्मिथ, तो चांगला खेळतो म्हटलं, तो काढून घेईल, दोन चार ओव्हरमध्ये मॅच खतम होईल म्हटलं. पण शेवटी इंडिया टीमने त्या आकाशदीपने कॅच पण सोडला आहे, सिक्स गेला, शेवटी सहा रन उरले होते तेव्हा सिराजने ते बोल्ड केले. पण इंडिया इंडियाच्या त्या टीममध्ये ते कंटिन्यू क्लॅप करत होते, त्यांना बिलीव होतं, तर ते गोष्ट झाली. तसंच ड्रायव्हर भाऊ कुठल्या पण परिस्थितीमध्ये असाल ना, मी खूप ड्रायव्हर भावाकडून ऐकतो की नाही का, म्हणजे निराशा की यार फालतू गाडी घेतली, असं झाले तसं झाले. आता नवीन लोकांना तर आपण सांगतोय घेऊ नका, पण ते लोक घेत आहेत ते ते त्यांचं बघतील, पण आता ज्यांनी घेतले ते निराश होऊन जाऊ नका. कुठली पण परिस्थिती एकसारखी राहत नसते, त्यामुळं कंटिन्यू काम करत राहा, जे आहे त्याच्यामध्ये खुश राहा. आता जी परिस्थिती आहे त्याला आपण काही बदलू शकत नाही, पण मला वाटते आपण जर ट्रिपा घेत राहिलो तर नक्कीच चांगला रेट भेटतोय. पीक हवर्समध्ये काम करणं सोडू नका मित्रांनो. सकाळी आणि संध्याकाळी काम करा, दुपारी वाटलं तर आराम केला तरी चालेल, पण सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला काम करावंच लागेल, तेव्हाच तुमचा बिझनेस चांगला होईल. मी रविवारी धंदा केला होता, संध्याकाळी पाचला चालू केला होता, रात्री साडेबाराला बंद केले, अडीच हजार रुपये केले मी. पण मी नॉनस्टॉप ट्रिप मारत राहिलो, जे ट्रिप येईल ती घेत राहिलो, जे ट्रिप येत राहील म्हणजे मला इकडेच करायचं होतं. कोरेगाव पार्क, कल्याणनगर, मुंढवा, खराडी, हडपसर एवढ्या लोकेशनलाच फिरलो आहे, तर ते झालं आहे ऑटोमॅटिक. तर असं तुमचा एरिया सेट करा, डिप्रेशनमध्ये जाऊ नका. घेतली तर रडत बसू नका, रडत बसले तर मित्रांनो तुमचा धंदा कधीच होणार नाही, कधीच तुमचा बिझनेस होणार नाही. शेवटी तुम्हाला गाडी विकावं लागेल. खचून जाऊ नका, जे आहे त्या परिस्थितीशी लढा, फक्त गिवअप करू नका. परिस्थितीशी लढा आणि बघा तुम्ही सातत्याने काम करत राहिले, कन्सिस्टन्सी ठेवा कामामध्ये, रोज कामाला या, दोन हजार रुपयेच कमवा रोज, पण रोज कामाला या, खाडा नका होऊ देऊ, तर हळूहळू सगळ्या गोष्टी ठीक होतील. कारण की मी आज दोन चार ड्रायव्हर लोकांना भेटलो तर मला कळालं की ड्रायव्हर लोक खूप डिप्रेशनमध्ये आहेत, पण डिप्रेशनमध्ये जायचं नाही बिलकुल, कारण की जे आहे ते आहे, ते काही चेंज होत होणार नाही, त्यामुळे डिप्रेशनमध्ये जायचं नाही, परिस्थितीशी लढायचं आहे. आता बघा मला पण असं आता एकटं राहायला खूप भारी गेले नवीन नवीन, पण आता मी राहतोय आणि आता सवय लागली हळूहळू. आता दहा बारा दिवस झाली सवय लागली, असं असते. त्यावेळेस मी म्हणलं असतो नाही घरी जायचं तर गेलो असतो गावाला, पण गावाला जाऊन पण काय करणार आहे, गावाकडचे कामं मला होत नाहीत. मला पुण्यामध्ये आता मन लागले, ज्याला पुण्यामध्ये मन लागले तो गावाला जाऊ शकत नाही, राहू शकत नाही गावाला. मी म्हणतो नेहमी मला गावाला जायचं आहे, पण गावाकडे गेलो की मला दोन दिवसाच्या वर करमत नाही, परत मी पुण्याला येतो.
चला असो, हे माझा पर्सनल विषय झाला, पण मला हा ड्रायव्हर भावासाठी व्हिडिओ बनवायचा होता. तर असं तुम्ही कंटिन्यू काम करा, बघा तुम्हाला रिझल्ट नक्की भेटणार, टेन्शन घेऊ नका. तर मी बघा किती स्ट्रगल करतोय. फर्स्ट शिफ्ट करून आलो आहे. हे बघा आता माझी बॅग येत आहे, डिकीमध्ये ठेवली होती आणि गेलो आहे ओला उबेर. मला कंटाळा येत होता, थोडं डोकं दुखत होतं चार वाजता, तर मी थोडं फ्रेश वगैरे झालो आणि काम केले. तर बऱ्यापैकी आपलं काम झाले, चौदाशे पंधराशेच काम झाले. तर जेवण केलं इथं, आता गाडी लावायची, रूमवर जायचं, मस्त झोपायचं, परत फर्स्ट शिफ्टला यायचं आहे. स्ट्रगल सगळ्याच्या लाईफमध्ये आहे, कुठलाच माणूस असा विदाऊट स्ट्रगल सक्सेस झाला नाही. त्यामुळं स्ट्रगल करावं लागतं आणि पैसा असा ॲटोमॅटिक धैर्य हारी पलंगावर पडत नाही. त्यामुळं व्यवस्थित काम करा, सगळं व्यवस्थित होईल. एवढंच सांगायचं मला आजच्या व्हिडिओमधून. जर माझ्याकडून काही चुकीचं काही मी कोणाला बोललो असेल तर माफ करावे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि मला शेवटी एकच विच विचारायचं मित्रांनो तुम्हाला, मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, माझे व्हिडिओ कसे असतात आणि मला व्हिडिओ कंटिन्यू टाकायला पाहिजे की नाही, की मला चॅनल बंद करून दुसऱ्या चॅनलवर काहीतरी व्हिडिओ बनवायला पाहिजे, हे मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. माझ्या माइंडमध्ये कधी चालू असतं की ह्याच चॅनलवर व्हिडिओ टाकायचे, कधी वाटतं की नवीन काहीतरी आपण टॉपिकवर व्हिडिओ बनवू किंवा मग ह्याच टॉपिकवर कंटिन्यू करू. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो की मला व्हिडिओ बनवायला पाहिजे कंटिन्यू ह्याच टॉपिकवर, म्हणजे या ट्रान्सपोर्टेशन रिलेटेड, म्हणजे नाही का ओला उबेर रिलेटेड, याच्या रिलेटेड मला व्हिडिओ बनवायला कंटिन्यू करायला पाहिजे की बंद करायला पाहिजे की चालूच ठेवायला पाहिजे, हे मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. चला बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.